बेळगांव-वेंगुर्ला मार्ग राष्ट्रीय महामार्ग घोषित करण्याची मागणी चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी विधानसभेत मांडली लक्षवेधी. दरवर्षी 60 ते 70 निष्पाप नागरिकांचा बळी, रस्त्याच्या दुरावस्थेवरून व्यक्त केली चिंता.
कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातून जाणारा बेळगाव वेंगुर्ला मार्ग अपघातांच्या वाढत्या घटनांमुळे नागरिकांसाठी जीवघेणा ठरतोय. या पार्श्वभूमीवर चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी आज पावसाळी अधिवेशनात विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडत या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देण्याची जोरदार मागणी केली. या मार्गावर गेल्या काही वर्षात दरवर्षी 60 ते 70 निष्पाप नागरिक अपघातात प्राण गमावत असून रस्त्यांची रुंदी अत्यंत कमी असल्यानं वाहतुकीची कोंडी आणि धोकादायक परिस्थिती निर्माण होतीये. हा मार्ग अत्यंत वर्दळीचा असूनही रस्त्याचं सध्याचं स्वरूप हे अपघातांना निमंत्रण देणार आहे, असं त्यांनी अधिवेशनात स्पष्ट केलं. हा मार्ग राष्ट्रीय महामार्ग घोषित झाल्यास त्याचा दर्जा आणि सुरक्षा व्यवस्था सुधारेल. शिवाय चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील रस्त्यालगतच्या गावांना व्यावसायिक आणि आर्थिक दृष्टीनं मोठा फायदा होईल, असंही त्यांनी अधोरेखित केलं. शासनानं या गंभीर विषयाकडे तातडीनं लक्ष देऊन निर्णय घ्यावा, अशी मागणीही आमदार पाटील यांनी या लक्षवेधीद्वारे केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.